आता इथल्या गावचे सरपंच ते जिल्हा परिषद सदस्य, नंतर विधानसभा निवडणूक लढवली. तुम्ही दादा कधी झाले, भाऊ कधी झाले, हे लोकांमध्ये जे बदल होत गेले हे कशा होता काय?
दादा कधीच नव्हतो, सुरुवातीपासूनच भाऊ होतो. त्यामुळं भाऊ असताना जवळचा आपुलकीचा घरातला एक सहकारी या नात्याने आमच्या चौकामध्ये संभाजीनगरमध्ये तिथल्या लोकांच्या समस्या सोडत असताना कधी माझ्या सहकारी मित्रांच्या चारशे पाचशे मित्र आहेत त्या आमच्या चौकामध्ये, प्रत्येक कुटुंबाच्या जवळच झालो आणि तिथल्या ज्या आमच्या भगिनी होत्या त्या मला आवर्जून भाऊ या नावाने बोलवायच्या. मग काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये माझे लहान जे मित्र आहेत म्हणजे जे वयाने माझ्यापेक्षा लहान आहेत ते मला भाऊ म्हणायचे. असा प्रवास राहिला.